नमस्कार मित्रांनो, तर आजचं आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन काय माहिती आहे का?
आणि ती तिच्या ह्या दोन
तिला फिटा
तर आता सध्याचं नियोजन मित्रांनो काय चाललंय माहिती आहे का?
आणि बाकीचं सगळं पिल्याचं आहे. काय ही पिले
कालवा करणार का की लाकांनो?
बस.
आता सध्याचं नियोजन तुम्हाला सांगतो चाललेलं आहे की बाप्पानी काय नियोजन केलंय. आम्ही तर जायचं शुक्रवारी, शुक्रवारी जायचं तवर तर तुम्हाला सांगतो मा म्हणला केशव पोरांना कपडे आण. बर, त्याला म्हणलं नको लाका कपडे राहून दे, तुझ्या पैसेत पैसे खर्चायला लांब येतो असं तसं बोललो मी.
नग राहू दे, असंच राहू दे के
पण त्यांनी ऐकत नाही कोणाचं काय नाही. दान दिसणं दिलं सोडून. दान दिसणं मी पण तुम्हाला सांगतो, ए कालवा,
नाही हे कापड नाही. ऐकते का सांगते तुला तर.
दान दिसणं मी पण तुम्हाला सांगतो गेलो खडे बाजारला. खडे बाजारात
मला उपाशी मारला जिरबळ खडे बाजारला गेलाय, पटतंय का जीवाला थोडं तर?
अगं तुला तुला का खा म्हणत होतो, केळं खा.
आ
ही केळं तुम्हाला सांगतो आणल्यात त्याच्यासाठी. परत काय आणलं ह्या पोरांना कुरकुरं सुरकुरं आणलं. परत अजून कोमलला म्हणलं क ड्रेस घेऊ, तर कोमल म्हणले ड्रेस नको, आपलं लेकरांना वापरायचे कपडे घेऊ.
माझे कपडे
ड्रेस आहेत त्यांना, तर वापरायचे कपडे तुम्हाला सांगतो मित्रांनो आणले ते अशी. तर कार्तिकीला काय काय आणले दाखव गं.
आणि काय ह्या तिच्या पॅन्ट
कार्तिकीच्या दाव चल सोड की तो.
हे काय हे तुमच्या हातात
हे कार्तिकीला दोन पॅन्टी, हे कोणाची?
दोनच आहे. माझी
दीदीचीच आहे
दीदीचीच या. अजून जाऊ छकूच्या धाव चल धाव इकडे.
हे चकोच्या ना असलं असं बघ तसलंच आहे.
ही पण तिचीच आहे. तिचं तिच्या तोंडा
हे छकूला छकूच्या दोन पॅन्टी,
हा हे काय हे चकोच्या
तिच्या तोंडा का नाही छकुच्या
ती छकू तशीच असते.
नाही हे ना हे हे चकोच्या
ही एक छकूला तीन पॅन्टी, तीन पॅन्टी छकूला.
बाकीचं सगळं पिल्याचं का बाळा.
आणि अजून
हे टी शर्ट आहे
शर्ट हे कोणाचं आहे?
ही टी शर्ट टी शर्ट आणले ते जवळजवळ तुम्हाला सांगतो पाच सहा टी शर्ट. बघा हे तर दुकान मानल्याने दिसायला लागले का नाही?
मग आता असलं इसर मावले मावले थांब, आधीच मला भिंत या.
ऐ कोमल,
हा
हे कुणाचं आहे?
ह्याच्यातले माऊलीला जे बसन ते कपडे दे दे.
द्या. हे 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 लय आवडलं.
हे कुणाचं आहे?
हा कोणतं
मला मला मला
हम्म.
हे दे माऊलीला दे,
मला
हो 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 हो
माऊलीला दे. हे पॅन्ट बसन माऊलीला,
तिला मासोद हाय.
पॅन्ट नको. हा त्याला मला ती हीच आवडले सगळ्यात जास्त.
मग मम्मीने घरात बघ भारी उचललं.
माऊलीला जे बसन ते दे.
बसत असलं तर घालू द्या.
गुडे तुला बी घेऊन द्या.
नाही.
मी पण घेणार आहे.
ते पिलूच आहे.
पिल्या पिल्या तर हा का पिल्या तर पिल्या तर पॅन्ट घालून बसलाय, पॅन्ट घालून बसलाय पिल्या, बघितला का?
अगं ही आद्या हे तुला
हा का
आणि काय घालत होता त्याच्यावर
लय मोठा बाजार आहे ते खडे बाजार, म्हणजे कपड्याच्या बाबतीत बाबा नाच करायचं नाही.
ते पिलूच आहे.
होय वहिनी, कपड्याच्या बाबतीत नाच करायचं नाही, कपडे लय मोठं.
ते पिवळे आहे
आणि हे पिल्या माऊली इकडे ती शर्ट घाल बरं.
हे बाळा पिलूला पॅन्टी आणल्या तर त्याला पॅन्टी नव्हत्या.
ती शर्ट आणला नाना तुला.
घाल घाल,
का म्हणतोय का आणला?
ती त्याच्याच आहे, त्याला पॅन्टीच नव्हत्या.
नको वय, घालून घालून बघ बरं. ती काढा की, ती काढा. काय सायकल घरात आणली आहे?
सायकल सायकल
कोणी आणली?
माझा
कोणी?
इथलेच गोळा करून दिले, तिथेच ठेवले त्या, काय नाही केलं.
काहीतरीच असतं का तुझं तर.
कोणतं
तोंड पुस जा ऐकणं.
हे असले छान म्हणलं होतं नानाला पॅन्टी करणार नानाने आणल्या तसल्या.
ए आणल्या ते आणल्या, नानाने असल्या आणल्या तसल्या आणल्या.
त्यांना नेत जावा, त्यांना नेत जावा.
नाही, आताच ठरवले, आता आल्या आल्या की बाहेरला कुठं सुद्धा न्यायचं नाही.
नाही होय बाबा, बाहेर बाहेर सध्या निघत नाही ते. थांबत मी बाहेर आलोय तरी ती घरात आतमध्ये त्या दुकानात चापासतीच आहे अजून काही नाही बाई.
जा नाना. हा जरा
आता मी रोज नाही आणलं, किती मस्त दिसतंय बाहेर जागी बघ कसं चमकतंय.
आला का माऊली? हा का ए माऊली लागा
काढू का?
राहून दे की
राधे राधे
हा उद्या घालू.
सकाळ सकाळ घाला.
उद्या घालायचं म्हणतोय. हो शेणा गेला का माऊली? शेणा गेला माऊली म्हणतोय उद्याच्याला घालू.
आई एकच असतं.
आणि ती कोमल एक दे इथं गुडीला देते.
कुठीला कुठीलाच लागतं ते तिला.
गुडीलाच आणलंय एक. कोणचं की पाहिजे तुला? बरं असून द्या, बरं असून दे गुडी. बरं बरं हा गुडी गुडी बघ, गुडी शियानी उलट गुडी शियानी आहे. गुडी जी पाहिजे तुम्ही जी
अगं राधे कात्रीन
कलर मुळे पिंक कलर पुरींच्या आवडीचा.
हम्म मला दुसरं परत घेतल्यावर दिसलं.
काढ ह्यातलं एक, चल काढ ग कोमल ह्यातलं कापून.
आवा कैचीने कापाय
कस काय चलून चलून बरं वाटलं का
चालायचं कुठं काय म्हणलं मी?
मग?
म्हणलंय का काय एक शब्द तर निघलाय का माझ्या तोंडात? स्वतःच वरडताय कालवा करताय.
चालत गेलाय चाल गेलाय.
आता
परत ते बॉटल द्यायला गेलो.
ती बाटली दिली आणि तसंच मग आता नियोजन म्हणलं जायचं काय.
मी चला म्हणत होती, नको म्हणत होती ह्यांना घरी.
नको कोण म्हणतो
मी घरी चला म्हणत होती, बाजारला जायला नको म्हणत होती.
मग तुम्ही यायला चला म्हणतो जायचं असलं.
परत चल चल फोन करतो वहिनीला विचारतो चल.
<laughs>
मग काय परत लेकर नव्हती, लेकर घेऊन कुठं जायचं?
अय काय लेकराचा मेळ लागतोय त्या गर्दीत.
म्हणून तर ह्यांनी नेलं.
नाही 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 लागत म्हणून म्हणते.
अहो गाड्या निघाना बघलेला बाजूला त्यातनं.
आता गर्दी कमी झाली.
तर मित्रांनो काय सध्या विषय नाही. आणि
हा
माझी टिकली टिकली
बापा बापाला हिडिओ बापा बापाला सांगतो मी, बापा लेकरांना कपडे आणली बघ. हा विषय संपला.
ऐ गुडे गुडे
होय माऊली खटाखट पैकी
मोमो हाय, मोमो हाय त्या गाडी घालायला लागला.
काय ती वाटोळं करून टाकते माझ्या. मोमो.
लय मऊ आहे.
दी तिकडे ठेव ग बस. पाडापाट केला का तो?
हाय मागे लागला हात धरून बसू द्या, खेळू द्या.
पाड फिड सगळं पाठ जिथल्या तिथं अभ्यास झाला पाहिजे, मला आता सांगतो या, नाहीतर लय रिटीन मी.
कसं बिंगवताय?
काय झालंय तुला?
सगळे वरडताय तसलं
आग
मी माझं डोकं दुखायला
बोलत बोलत.
भुका लागल्यात खायला कर काहीतरी.
लागलंय.
गुडे भुका लागलेत मला.
मा निरंकार उपास आहे आज.
आईचं डोकं दुखतंय, मग मी काय करू?
गुढीकडनं दाबून घेणार नाही मी. गुढीले बाहेर दाबा येतं.
मम्मी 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 बनवून.
तर असून द्या, काय सध्या विषय नाही, मस्तपैकी नियोजन झालं. काय आवडलं का तुला सगळा केक?
मग बाई
हा, यस.
हा बळच म्हण नको.
बस तुला म्हणते तेव्हा.
काय
हा तू तुला आता सांगतोय मी, तुला आता सांगतोय मी,
उठून अजून माझ्या जवळच आला खरा.
काय कराय बघ.
जेवणाचं काहीतरी सोय कर, उपाशी ठेवू नये, काहीतरी कर खायला, भुका लागल्या.
काय करू सांगा, करते. मला पण भूक लागली या.
तू बसली केळ दहा बारा खाऊन.
आईने तर सकाळपासून काय सुद्धा खाल्लं नाही.
अयो
अय्यो, किती खोट.
हा दहा बारा केळ बसली खाऊन, हाय का नाही?
कुठे खाल्ली हो? कुठे खाल्ले किळ?
खाल्ली आई, आईने दहा बारा केळ खाल्ली ती.
बघ की ग,
काय सुद्धा खाल्लं नाही आईने सकाळपासून.
काय सध्या नाही, केळावर रट्टा लावा तुम्ही.
किती केळ खाल्ली का मनाली मी?
मी एकच आताच खाल्लं या.
त्या माऊलीला आणले ती केळ.
किती केळं खाल्ली मी?
झिरो.
कोमल तो सात आठ केळ खाल्ले ते, नको शानपणा करू. मेळ सध्या मग उपास आहे म्हणूनच सांगतोय की.
उपास आहे आवाज बरं खोटं बोल. आता आल्याला दोन केळं खायला घेतली होती, त्यातलं तुम्ही एक उचललं आणि जाताना फक्त एक केळ खाल्ले मी. हाय अशी ह्यांना घ्या म्हणलं होतं
त्याला चप्पल काय झालती आणाय? चपल्या किती होत्या
कोणाला
तर तसंच पुढं आलं.
पोराला? किती भारी भारी चपल्या तिथं.
हाय की त्याला, हाय त्याला बूट हाय की.
मग असलं म्हणून एखादा आणायचा.
नाही घ्या म्हणत होते मी,
गबस तू काय आक ते बाजारपेठ जा बाजारपेठ.
नाही छान होती व.
चप्पल तर घ्या नाही तर म्हणलं बूट तर घ्या असं म्हणत होते.
चांगलं बुट होत, छान होत.
बुटले भारी होतं
होय पिल्या, जाऊन द्या, आपण परत घेऊ.
शंभर रुपयाचं
त्याच्यासारखं नाही असं आजच सहज बसायला
जा संध्याकाळी चालत घेऊन.
अयो चालत हाय हेच माझं आता पिंजऱ्यात कोमल हातपाय दाबगडे माझं, नाही तर हे कर पाटण सोडून
नाही. काय सुद्धा.
छको काढू नको ती बा.
काय तर नियोजन करायला लागेल तुला पाटतीस ना जेवणाचं.
ए
तर असून द्या मित्रांनो, चला मस्तपैकी नियोजन झालंय. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय
बाय.
बाय.
बाय. ना अजून थोडं बोलायचंय, बाय अजिबात नाही जमणार नाही, अजून थोडं दोन दोन चार शब्द बोलायचे.
ये काय काय
तू बोल.
थांबा, इथं घुसवते तुमच्या केसाला. आण ग एक बटन इथं, चल.
गुस गुस
ए बटन आण.
गुस
घुसव म्हणताय बरं का, परत मला मारायचं नाही.
हम्म.
म्हणाली कबूल आहे का?
हा लाव लाव.
I am George. Owner है ते पुरे ते पुरे.
पिले हस रे, पिले हस, नानाला हस.
उठ तू उठ, ए उठ. करते काय बावळा टोणी करते लाका, कशाला लाका माझं बुसडा बांधते होय का? इकडे
का मारताय? कबूल केलंय ना तुम्ही?
मला मला नको.
इकडे इकडे.
थांब सूर्या.
पाणी आलं डोळ्याला.
धरा लावा.
माय.
बस झाले.
काय लागा अवघडच खेळ आहे. असू द्या मित्रांनो, चला तर मस्तपैकी व्हिडिओ झाला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, bye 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 bye.
bye.